छत्रपती संभाजीनगरमधील मध्यवर्ती बस स्थानक प्रवाशांच्या मूलभूत समस्यांनी ग्रासले असून या समस्या सोडवण्यात प्रशासन अपयशी ठरत असल्याचे चित्र समोर आलंय. स्मार्ट सिटीच्या दिशेने शहराचा प्रवास सुरू असताना मात्र मध्यवर्ती बस स्थानकातील परिस्थिती मात्र दयनीय आहे.
छत्रपती संभाजीनगरचे मध्यवर्ती बसस्थानक गेल्या अनेक वर्षांपासून विविध समस्यांनी वेढलंय. मात्र याकडे प्रशासनाचं साफ दुर्लक्ष होत असल्याचा आरोप प्रवाशांकडून करण्यात येतोय. शहर स्मार्ट सिटी म्हणून विकसित होत असलं तरी मध्यवर्ती बसस्थानकात अद्यापही रंगरंगोटी, डागडुजी आणि मूलभूत सुविधांची कमतरता जाणवते. अतिरिक्त विकास कामे तर दूरच, पण अत्यावश्यक सुविधा पुरवण्यातही प्रशासन असमर्थ ठरत असल्याचं दिसून येतं. सुरक्षेच्या दृष्टीनेही ही जागा असुरक्षित असल्याची भावना विशेषतः महिला प्रवाशांमध्ये. मागील काही दिवसांपासून चेन स्नॅचिंग, पॉकेटमारीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. दलालांचा त्रासही अद्याप कमी झाला नाही. तसेच पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी असलेली अस्वच्छता, घाण आणि सांडपाणी यामुळे प्रवासी वर्ग नाराजी व्यक्त करतोय. एकूणच पाहता मध्यवर्ती बसस्थानक हे समस्यांच्या विळख्यात अधिकच अडकत चाललं असून याचा मोठा फटका नागरिक आणि प्रवाशांना सहन करावा लागतोय.